प्रकाशा येथे कानुमातेचा आज मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने विसर्जन संपन्न. सविस्तर वृत्त. प्रकाशा इथे खानदेशाची कुलदैवत कानुमातेच्या मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने विसर्जन करण्यात आले. रविवार रोजी दुपारी 4 वाजता कानुमातेला ढोल ताशाच्या गजरात मोठ्या थाटामाटात वाजत गाजत विराजमान करण्यात आले. ज्यांच्या घरात कानुमाता विराजमान असते त्यांच्याकडे गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश यासारख्या विविध जिल्ह्यातून नातेवाईक, मित्रपरिवार व उत्सवामध्ये हजेरी लावत असतात. तसेच शहादा तालुक्यातील दक्षिण काशी प्रकाशा येथे 2026-27 मध्ये कुंभमेळा भरविला जाणार आहे. यामध्ये कानुमातेला बसवता येत नाही, अशा गावातील जाणकार व ज्येष्ठ महिलांनी सांगितले. त्यात 2 वर्ष अजून कानुमातेला बसविले जाणार नाही, अशा गावातील ज्येष्ठ महिलांकडून सांगण्यात आले. या निर्णयाला सर्व गावातील मानकरी महिलांनी स्वागत करत सर्वानुमते कानुमातेला यावर्षी बसविण्याचा निर्णय घेण्यात आला. आपल्या श्रद्धा व इच्छाशक्तीने अनेकांनी आपल्या बालगोपालाची आणि घरातील सुखशांतीसाठी अनेकांनी आपल्या मानाची कानुबाई बसविण्यात आली होती. सोमवारी सकाळी कानुमातेची भव्य मिरवणूक गावातील प्रमुख मार्गाने मोठ्या उत्साहात काढण्यात आली. कानुमातेला विसर्जन करण्यासाठी तापी मातेच्या संगमेश्वर घाटावर प्रकाशा ग्रामस्थासह अनेक भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली होती. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाशा.